महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या वतीने आज साक्री येथे एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले आहे. कथित पत्रकारांतर्फे आरोग्य सेवा पुरवणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना नाहक त्रास दिला जात असल्याचं म्हणत या आरोग्य कर्मचारी व पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात संबंधित प्रशासनाला याबाबत उपाययोजना करून बंदोबस्त करण्याची मागणी यापूर्वीच केली होती, परंतु या संदर्भात प्रशासनातर्फे कुठल्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नसल्याने अखेर आज आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आलाय. यापुढे देखील या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेत या कथित पत्रकार यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्या सर्व आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी आंदोलनकर्त्या सर्व आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी यावेळी कथित पत्रकारांच्या कृत्यांविरोधात घोषणाबाजी देखील केल्याचं बघायला मिळालंय.
मी सुनंदा निकम, राज्य महिला सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य आरोग्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना. आज आमच्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याचे जे आरोग्य कर्मचारी आहेत ते आरोग्य कर्मचाऱ्याला गेले सहा महिन्यापासून काही पत्रकार म्हणून घेणारे जे आहेत ते सारखे त्रास देत आहेत. त्यांच्या वैयक्तिक याच्यात पण जाऊन आणि शासकीय कामकाजात पण वारंवार अडथळा आणत आहेत आणि एक ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार आहे तो त्या दोघं पत्रकारांनी चालवलेला आहे. त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी अन्नत्यागाचं आंदोलन पुकारलेलं होतं. बरेचसे जे आमचे कर्मचारी आहेत त्यांची मानसिकता खच्चीकरण करण्याचं का काम त्यांनी सतत चालवलेलं आहे. उपकेंद्रांना परवानगी नसताना भेट देणं, दिवस दिवस चार चार तास आठ आठ तास त्या उपकेंद्रात जाऊन बसणं, हे अवैधरित्या जे त्यांचं त्रास देणं चालू आहे त्या त्रासाला कुठेतरी अडथळा किंवा बंधन लादलं गेलं पाहिजे, जेणेकरून कर्मचाऱ्यांची जी मानसिकता काम करण्याची गेलेली आहे, म्हणजे वेळेवर त्यांना मुद्दामून टॉर्चर केलं जातं, उपकेंद्रात गे जातात, फोटो काढतात. आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना फील्ड व्हिजिट असते, बाहेर जावं लागतं, लसीकरण असतात, इतर मीटिंग्स असतात, तालुक्याला जिल्ह्याला प्रशिक्षण असतात, वेगळ्या वेगळ्या कारणाने मुख्यालय सोडावं लागतं. तर त्या त्याचा गैरफायदा घेऊन मुद्दामून कर्मचारी गैरहजर असताना किंवा का इतर कामाला गेला असताना तिथे जाणं, फोटो काढणं आणि हे छोट्या माध्यमातून प्रचार करणं ही एक प्रकारे आमची कर्मचाऱ्यांची, आमच्या आरोग्य विभागाची ही जी बदनामी चालवली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. प्रशासनाने आणि शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अशा जे समाजाला किंवा आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास देणारे जे पत्रकार आहेत, जे स्वतः पत्रकार आहेत की नाही माहीत नाही, परंतु छोटा मोठा पेपर काढून त्या पेपरातून वारंवार आमच्या विभागाची आणि आमच्या कर्मचाऱ्यांची बदनामी केली जाते आहे, तर ती कुठेतरी थांबावी. आणि आजही आमचं जे अन्नत्याग आंदोलन आम्ही शंभर टक्के यशस्वी केलेलं आहे. जर त्यांचा हा उपक्रम थांबला नाही तर आम्ही पुढचं संघटनेमार्फत मोठं पाऊल उचलू, त्याला प्रशासनच जबाबदार असेल, त्यांचा बंदोबस्त तात्काळ सर्वांनी करावा असं मी या निमित्ताने या ठिकाणी नमूद करते. धन्यवाद.
आज पंचायत समिती आवारात जे मगाशीच काही बांधवांनी आमच्या विरोधात काही निवेदन दिलेलं होतं, त्या निवेदनात असं म्हटलेलं होतं की महिलांना पुढे करून आमच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. आम्ही आज तागायत कोणत्याही प्रकारचं प्रतिनिवेदन आज तागायत त्या जिल्ह्याला किंवा तालुका स्तरावर दिलेलं नव्हतं, परंतु आमच्या माध्यमातून आमच्या ज्या समस्या होत्या त्या तालुक्यावर आज बी डी ओ माननीय गट विकास अधिकारी साहेब आणि जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही व्यक्त केलेले आहे आणि ते निश्चित आमच्या भावना पुढे पाठवणार आहेत. आमची पहिली मागणी होती की जे क-, कर्मचारी भगिनी जे खोटे गुन्हे दाखल करणार आहेत ती आम्ही परिपूर्ण फोडून काढलेलं आहे, ती कोणत्याही प्रकारचं तसं नव्हतं. तसेच चाळीस टक्के पदे रिक्त आहे, अतिरिक्त ताण आहे आमच्यावर, त्यामुळे आपल्याला मुख्यालय सोडून दुसरीकडे सेवेसाठी जावं लागतं. सन दोन हजार एकोणीस ते तेवीसच्या दरम्यान जो कोविडच्या भत्त्याच्या संदर्भात त्यांनी आमच्यावर आक्षेप घेतला होता, त्या काळात आम्ही कोविड काळात एवढी चांगली सेवा दिलेली आहे, तर प्रत्येक भारतातच नव्हे तर अख्ख्या जगात लोक करत होते, त्यावेळेला आरोग्य कर्मचारी हा गल्ली बोळात उतरून आपली सेवा दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमचं जे मुख्यालयाचे क्वार्टर आहेत ते पूर्ण जीर्ण झालेले आहेत, ते नवीन व्हावे अशी आमची इच्छा आहे. आणि जे आम्हाला ज्या ठराविक गोष्टींचा मानसिक त्रास दिला जातो की आरोग्याच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आमच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची अशी ग्रामपंचायत स्तरावरनं किंवा पदाधिकाऱ्यांकडनं कोणत्याही प्रकारची आज तागायत आमची कंप्लेंट नाही आहे, तर आम्ही आमच्या भावना वरिष्ठ स्तरावर पो-, पोहोचवल्या आहेत आणि माननीय गट विकास अधिकारी साहेब हे निश्चितच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना कळवणार आहेत. तसेच आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी सुद्धा ते व्यथा मांडणार आहेत. धन्यवाद.
Bureau report, Navapur express news, Navapur.